आज आपण नवीन डिश बनवत आहे. त्यासाठी बघा छान असा paneer roll बनवत आहे. इथे आपण मैद्याचा वापर नाही करत आहे. मुलांना तसेच मोठ्यांना ही डिश खूप आवडणार. आपण या प्रकारे टिफिनवर पण देऊ शकतो. इथे मी अर्धा कप रवा घेतलेला आहे, बारीक रवा घेतलेला आहे. जाड घेतला तरी चालेल, आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. आजची रेसिपी खूप पौष्टिक आहे. अर्धा कप रवा, त्याच कपने 1 कप फुल 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आणि आता आपण बघा छान असं फिरवून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता आपण थोडंच मीठ टाकूया आणि तूप टाकूया 1 चम्मच. छान असं गव्हाचं पीठ आणि रवा आहे त्याला छान लावून घेऊया आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण चपाती बनवत असतो त्याप्रमाणे पीठ मळून घेऊया. आज आपण paneer roll बनवत आहे. लहान मुलांना तसेच मोठ्यांना खूप आवडणार. बघा छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण पीठ झाकून बाजूला ठेवून देऊया. तेव्हापर्यंत आपण मसाला बनवूया. इथे मी कांदा, शिमला मिरची आणि टमाटर घेतलेला आहे. अर्धा टमाटर आणि अर्धा शिमला मिरची घेतलेला आहे. कांद्याला छान सेपरेट सेपरेट करून घेऊया. बघा सिंगल सिंगल असा कांदा करून घेतलेला आहे. लंबा आकार देऊन शिमला मिरची, टमाटर, कांदा कापून घेतलेला आहे. लसूण आलं पेस्ट, पनीर. एक पॅन घेऊया. यामध्ये घट्ट दही वापरायचं आहे. घट्ट दही 2 चम्मच घेतलेला आहे. यामध्ये टाकूया चाट मसाला, जिरा पावडर, काळा नमक, साधा मीठ, कस्तुरी मेथी, थोड्याच प्रमाणात गरम मसाला टाकूया, लसूण आलं पेस्ट. म्हणून आपण इथे घट्ट दही वापरलेला आहे. इथे आपण बेसनचा वापर नाही करत आहे. इथे पोहा चमचनी 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पावडर. छान असं मिक्स करून घेऊया. मसाला टाकलेला आहे तो छान मिक्स झालेला आहे. आता आपण पनीर घेऊया. पनीरला छान असा मसाला पूर्ण लावून घेऊया. म्हणून आपण इथे घट्ट दहीचा वापर केलेला आहे. पनीर घेतलेला आहे. पनीरला आता छान मसाला लावून घेऊया. ही रेसिपी आपण एखादी काडी घेऊन त्याला पनीर लावून गॅसवर डायरेक्ट शिजवू शकतो, पण मी आज पॅनमध्ये बनवत आहे. बघा छान असा मसाला लावून घेतलेला आहे.
एक पॅन घेऊया, यामध्ये 1 चम्मच तेल टाकलेला आणि ही प्रोसेस आपल्याला मोठ्या गॅसवरच करायची आहे. तेल गरम झालं की यामध्ये जो मसाला पनीरचा बनवून घेतलेला होता तो टाकूया. पनीर टाकलेला आहे आणि छान असं शिजू द्यायचं. पनीरला कोटिंग आली की यामध्ये आपण शिमला मिरची, टमाटर, कांदा टाकूया. आज व्हेज रोल बनवत आहे आणि पनीर रोल बनवत आहे. मुलांना सहज आपण टिफिनवर बनवू शकतो, बनवून देऊ शकतो. यामध्ये चीजचा पण वापर करू शकतो आणि खूप सोपी आहे बनवण्याकरता. ही प्रोसेस मोठ्या गॅसवर करायची आहे, जेणेकरून आपली जे मसाला आहे त्याला छान चव येणार. बघा, पनीरला कोटिंग आलेली आहे. आता आपण कांदा, शिमला मिरची आणि टमाटर टाकून घेऊया आणि मिक्स करूया. बघा, छान असा मसाला बनवून तयार आहे. आता आपण स्मोकी फ्लेवर येण्याकरिता इथे मी कोळसा घेतलेला आहे. कोळसा छान गॅसवर गरम करून घेतलेला. यामध्ये तूप टाकूया आणि झाकून देऊया, म्हणजे जो मसाला आहे पनीरचा त्याला छान चव येणार, स्मोकी फ्लेवर येणार. बाजूला ठेवून देत आहे. गॅस बंद केलेला आहे. आता आपण रोल बनवूया. छान असं पीठ भिजून बाजूला ठेवून दिलेले होते. वेळ असेल तर तुम्ही 1 तासासाठी पण पीठ भिजून ठेवू शकता. मुलांना टिफिनवर देण्याकरिता रात्रीला पीठ पण मळून ठेवू शकता. बघा, आता तूप लावून देऊया, म्हणजे आपला रोल आहे तो छान बनणार. मी तूप लावलेला आहे, चपाती लाटून घेतलेली, याला तूप लावलेला. आता आपण रोल बनवूया. छान असा रोल बनवून घेतलेला आहे. रोल बनवताना आपण जो आता रोल बनवणार तर लास्टवाला भाग आहे तो आतमध्ये पॅक करूया. पौष्टिक असा आपण आज पनीर रोल ही रेसिपी बघत आहे.
बघा, छान असा आतमध्ये पॅक करून घेतलेला. या प्रकारे मी चार असे रोल बनवून घेतलेले आहे. आता पुन्हा आपण चपाती लाटूया, याला तूप लावूया. पुन्हा रोल कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवत आहे. वरून मी मैदा टाकलेला आहे आणि चपाती लाटण्याकरिता पण मैद्याचा वापर केलेला आहे. इथे गव्हाच्या पिठाचा पण वापर करू शकतो. काही वेगळं खायची इच्छा असेल तर सहज आपण हा पौष्टिक रोल खाण्याकरिता बनवू शकतो. मी ही डिश रात्रीला बनवलेली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. आणि खूप पौष्टिक आहे ही डिश खाण्याकरिता, कारण आपण इथे मैद्याचा पण वापर नाही करत आहे. लास्टवाला आहे तो आतमध्ये पॅक करून घेऊया. आता आपण पुन्हा चपाती लाटूया. जे रोल बनवून घेतलेले होते त्यापासून चपाती लाटत आहे. तावा गरम होण्याकरिता ठेवलेला आहे आणि तावा गरम असला की तेव्हाच चपाती आपण ताव्यावर टाकूया. वरून तूप लावूया. बघा, रव्याचा वापर केलेला आहे. असे वाटत आहे की मैद्यापासनं बनवत आहे, पण इथे आपण रवा आणि गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता आपण मसाला बनवून घेतलेला होता तो टाकूया आणि छान असा रोल बनवून घेऊया. वरून आपण tomato ketchup, red chilli sauce आणि ग्रीन चटणी टाकूया. मुलांसाठी बनवत असेल तर ग्रीन चटणीचा वापर नाही करायचा. या प्रकारे छान असे मी 2 रोल बनवून घेतलेले आहे. नक्की बनवून बघा. इथे आपण चीजचा पण वापर करू शकतो. Bye bye.